महाराष्ट्राचं राजकारण हे फार विचित्र दिशेने चाललेलं आहे कोण कोणाला टोप्या घालतं आणि कोण कोणाच्या टोप्या उडवत कोणाला गुगली टाकते आणि कोण स्वतःच हिट विकेट होत आहेत हे पुन्हा एकदा समजून घ्यावं लागेल खरं म्हणजे ज्या एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं बेमानी केली त्यांच्या कार्यक्रमाला का शरद नाही जायला पाहिजे ही आमची भूम ही आमची भावना आहे महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही तोंडा न जाणार राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो मित्र नसतो ठीक आहे तर so, ज्याने महाराष्ट्राची वाट लावली ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्या